कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शहराला लागून असणाऱ्या भोगावती या महत्त्वाच्या नदीवरील सुरू असणाऱ्या दोन पदरी पुलाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून या पुलाचे काम येत्या मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस सार्वजनिक बांधकाम पेण विभागाचे अधिकारी कार्यकारी अभियंता डी एम पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. या पुलाच्या बांधकामाची पाहणी करताना ते पत्रकारांशी बोलत होते. पेण शहराला लागून असणाऱ्या आणि पेण शहर तसेच तरणखोप गाव एकमेकांना जोडणाऱ्या भुंड्या पुलाचं काम खूप जुने असल्यानं या पुलाची कोणत्याही क्षणी पडझड होण्याची शक्यता असल्याने याच पुलाच्या बाजूने आता दोन पदरी सुसज्ज अशा पुलाची उभारणी करण्यात येत आहे. या पाण्यामध्ये बोटिंगसारख्या एखादा पर्यटनाला चालना देणारा व्यवसाय देखील सुरू होऊ शकतो, असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी डी एम पाटील यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे या दोन पदरी पुलासाठी सव्वा चार कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून पुलाची लांबी ही शंभर मीटर तर बंधाऱ्याची लांबी ऐंशी मीटर आहे. त्याचप्रमाणे पुलाची उंची जुन्या पुलापेक्षा एक मीटर जास्त असल्याने पावसाळ्यामध्ये भोगावती नदीच्या सुसज्ज पुलावरून पाणी जाण्याचा धोका टळणार आहे. या पुलाचं बांधकाम पावसाळ्यापूर्वीच म्हणजे मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलंय.
उप उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पेण, अ, तरणखोप पेण बोरगाव ह्या नदीवरती ब- एका मोठ्या पुलाचं बांधकाम आता सध्या चालू आपल्याला दिसत आहे. तर हे बांधकाम एक अ, नवीन कन्सेप्ट इथे माननीय मन तत्कालीन मंत्री महोदय श्री रवींद्र चव्हाण साहेब हे जेव्हा गणपती घा घाटाच्या भूमिपूजनाला आले होते तेव्हा त्यांनी इथे नुसतं पुलाचे बांधकाम न करता त्याच्याऐवजी तुम्ही ब्रिज कम बंधारा असा एक नवीन प्रयोग इथे बा उपयोगात आणा, म्हणजे जेणेकरून पाणी जिरवा पाणी आडवा अडवा असा एक अ, होईल आणि इथे सुशोभीकरण पण होईल आणि याच्यामध्ये बोटिंग किंवा इतर व्यवसाय आपल्याला चालू करता येतील. या दृष्टिकोनातून हे काम चालू झालेलं आहे आणि आम्ही हे काम मार्च अखेर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. पुलाचं काम अहोरात्र चालू आहे, सुट्टीच्या दिवशी पण चालू असतं. तरी चांगला एक प्रयोग आपल्या पेण तालुक्याला एक होणार आहे आणि एक दोन पदरी सुसज्ज असा मोठा पूल इथे बांधकाम आपल्याला झालेले पाहावयास मिळणार आहे.